गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील पदमपूर सावंगी मार्गावरील केशवराव यादवराव बागडे यांच्या शेतात 8 वाजताच्या सुमारास एका 35 वर्षीय युवकाचा मृतदेह आढळला. नरेश लालचंद चौधरी वय 35 वर्ष, राहणार सावंगी असे मृत युवकाचे नाव आहे. सविस्तर वृत्त असे की आमगाव तालुक्यातील सावंगी येथील मृतक नरेश चौधरी हा काल सायंकाळला आमगाव येथे काही कामानिमित्त जाण्याकरिता निघाला होता. मात्र तो रात्रीला घरी परत आला नाही. त्या अनुषंगाने त्याच्या घरच्या मंडळींनी आणि नातेवाईकांनी नरेश याचा शोध घेतला असता त्याचा मृतदेह सावंगी पदमपूर मार्गावरील केशवराव यादवराव बागडे याच्या शेतात आढळला. या घटनेची माहिती आमगाव पोलिसांना देण्यात आली असता आमगाव पोलीस घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाची पाहणी केली असता मृतकांच्या गळ्यावर धारदार शस्त्राने हत्या केल्याचा उघडकीस आले. घटनास्थळावर पोलिसांनी एक कोयता, काही दारूच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या व इतर वस्तू मिळाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे, पोलीस निरीक्षक तिरुपती राणे, एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, तसेच डॉग स्क्वॉड टीम, स्वान पथक गोंदिया पोलीस स्टेशन राबिन साठे, संजय शिवणकर, स्वान जॅक चालक पोहवा मुनेश्वर बरेले घटनास्थळी उपस्थित झाले असून घटनास्थळाचा आमगाव पोलिसांनी पंचनामा केला.